ग्रामपंचायत सरावली या ठिकाणी ग्रामसभा घेण्यात आली. मात्र ग्रामस्थांचा प्रतिसाद हल्ली कमी दिसतोय. 2025-26चा विकास आराखडा मंजुरी, शासनाची आलेली परिपत्रके, सरावलीमधील अवैधरित्या घातक रासायनिक पदार्थ जमिनीत सोडण्याचा प्रकार, परवानगी नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणात केमिकल सोडण्याचा प्रकार, पंतप्रधान आवास योजना, अंगणवाडी कर्मचारी भरणे, प्लास्टिक बंदी, बियर शॉप मंजुरी, रस्ते, गटार विकास कामांबाबत सविस्तर चांगली चर्चा ग्रामसभेत घेण्यात आली. जिल्हाधिकारी पालघर यांचे माहिती फलक बंधनकारक असताना सुद्धा pwd जिल्हा परिषद पालघर कार्यकारी अभियंता, ग्रामपंचायतींना या गोष्टींचा विसर पडलेला आहे. pwd जिल्हा परिषद यांना कोणताही विकास काम करत असताना काम सुरू करण्याबाबत कामाचे नाव, कामाची रक्कम, ठेकेदारासह इंजिनियर यांचे नाव, फोन नंबर बोर्डवर लिहिणे बंधनकारक असताना मात्र फलक प्रसिद्धी आदेश पारित झाल्यानंतर सुद्धा गेल्या 2 वर्षांपासून अशा प्रकारचे बोर्ड्स लावत नसल्याबाबत नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत. तर सरावली पालघर या रस्त्याला सार्वजनिक बांधकाम विभाग गटार बनवत नसल्यामुळे ग्रामपंचायतीने हा प्रकल्प pwd विभागाला स्मरणपत्र देण्याबाबत ठराव घेण्यात आला. या सभेत ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच आनंद धोडी, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, ग्रामसेवक सुभाष किणे या ग्रामसभेला उपस्थित होते. ग्रामपंचायतमध्ये होत असलेले कामे निकृष्ट दर्जाची असल्यामुळे ती एक वर्षाने खराब होत असतात. त्यामुळे इंजिनियर, सदस्य लोकांचे दुर्लक्ष होत असल्यामुळे या ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामे होत असतात. त्यामुळे चांगली दर्जेदार कामे होण्यासाठी सर्वच ग्रामस्थ, सरपंच यांनी या कामांकडे लक्ष देणे आवश्यक आहे.